नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी आपण बघणार आहोत. धारावीमध्ये केंद्राच्या पथकानं पाहणी करून रिपोर्ट दिलेला आहे. धारावीमध्ये फिरत्या शौचालयांची सुविधा देण्याच्या सूचना आता केंद्रीय आरोग्य मंत्र्यानं राज्य सरकारला आणि मुंबई महापालिकेला दिलेल्या आहेत. झोपडपट्ट्यांमधील शौचालयांच्या प्रश्नांमुळे कोरोनाचा धोका अधिक आहे. तर 80 जिल्ह्यांमध्ये गेल्या 14 दिवसात कोरोना रुग्ण आढळला नसल्याची माहिती सुद्धा आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. कोरोनामधून बरं होण्याचं प्रमाण हे 20% अधिक आहे. तर गेल्या 24 तासात देशभरामध्ये 1684 नवे रुग्ण आढळल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे.
IMCT ने धारावी, गोवंडी और वडाला के स्लम एरियाज का दौरा किया. धारावी के कंटेनमेंट जोन में उन्होंने पाया कि चूंकि लोग कम्युनिटी टॉयलेट्स इस्तेमाल करते हैं, इसलिए प्रतिबंध के बावजूद उन्हें घर के बाहर निकलना पड़ता है. इसलिए उन्होंने सुझाव दिया है कि उपयुक्त लोकेशंस को ढूंढकर उन पर पोर्टेबल टॉयलेट्स को लगाया जाए, जिससे कि कम्युनिटी टॉयलेट्स के अनुपात में वृद्धि हो. धारावी में प्रशासन होम क्वारंटाइन पर निर्भर है. IMCT ने सुझाव दिया कि लगभग 2000 से 3000 लोगों के लिए इंस्टीट्यूशनल क्वारंटाइन की सुविधा का उपयोग किया जाए.
तर देशभरामध्ये अनेक राज्यांमध्ये लॉकडाऊन न पाळणाऱ्यांची संख्या आता वाढताना दिसते. लॉकडाऊनच्या नियमांचं पालन होत नसल्याचे पाहणी झालेली आहे. तर ठाण्यातील लॉकडाऊनची पाहणी आता केंद्रीय मंत्री करणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय की लॉकडाऊनच्या नियमांचं उल्लंघन होत नसल्यानं केंद्राची टीम राज्यात येणार आहे. 5 जणांची ही टीम असणार आहे आणि ठाण्यात येऊन ही पाहणी केली जाणार आहे. ठाण्यातील लॉकडाऊनची पाहणी आता केंद्रीय टीम येऊन करणार आहे. आपण बघतोय राज्यातल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा केंद्रातल्या टीमने केलेला आहे. पहिल्यांदा पुणे, त्यानंतर धारावी, त्यानंतर बारामतीची सुद्धा पाहणी केली, तो रिपोर्ट दिलेला आहे आणि त्यानंतर आता लॉकडाऊनच्या नियमांसंदर्भातली पाहणी सुद्धा करण्यासाठी केंद्रीय पथक येणार आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय सांगाल या सगळ्याबद्दल?
एक IMCTच्या संदर्भात केंद्र सरकारची एक कमिटी जी आहे ती 5 राज्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाहणी करणार आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, तमिळनाडू यामध्ये काही कायद्यांचं टाळेबंदीच्या संदर्भातलं उल्लंघन झाल्याची माहिती असल्यामुळे ही पाहणी करायला येत आहे. विशेष म्हणजे मुंबई असेल, ठाणे असेल आणि पुणे अशा शहरांमध्ये कदाचित ही कमिटी जाईल असं सांगितलं जातं आणि तेथील नेमकी खरंच टाळेबंदाचा कायद्याची अंमलबजावणी झाली का, जर झाली नसेल तर त्यामुळेच इथली संख्या, रुग्णांची संख्या वाढत आहे का, अशा अनुषंगाने हे रिपोर्ट करेल असं सांगितलं जातं. कुठे ना कुठेतरी राज्यामध्ये कुठे ना कुठेतरी लूपहोल्स आढळल्याचं समोर येत असल्यामुळे कदाचित या समितीने अशा स्वरूपाची भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे.
अगदी सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय केंद्राची टीम आता या सगळ्या संदर्भातली पाहणी करणार आहे. राज्याबरोबर इतर राज्यांमध्ये सुद्धा पाहणी केली जाणार आहे.